बे एरियात राहायला आलेल्या कुठल्याही महाराष्ट्रीयन माणसाला विचारा की तुम्ही उन्हाळ्यात काय मिस करता भारतातलं, एकच उत्तर असेल हापूस आंबा. माझं गेलं 1-2 वर्ष मे उन्हाळ्यात भारतात जाऊन झालं नाही. प्रमोद गेला होता, पण माझं आणि मुलांचं हापूस आंबा खायचं खूप दिवस राहून गेलं होतं. आम्ही इथे आलो तेव्हा माझ्या जवळजवळ 10-12 वर्षांपूर्वी आम्ही हापूस आंबा आणायचा प्रयत्न केला होता, पण आंबे अगदीच खराब निघाले. शेवटी आम्ही असं ठरवलं की प्रत्येक जागेची आपली आपली मजा असते, आपला आपला फळ खाऊ असतो, त्यामुळे हापूस हा भारतात जाऊनच खायचा. मग हापूस आंबे विकत आणणं थांबवलं होतं. मात्र यावर्षी काही दिवसांपूर्वी रविवारी प्रमोद एकटाच गेला होता इंडियन स्टोअरमध्ये. त्याला वाटलं परत एकदा प्रयत्न करून बघावा, मिळतील पण चांगले आंबे. आणि खरंच यावर्षी आम्हाला हापूस आंबे मिळाले. मस्त जर्द केसरी रंगाचे गोड आंबे. सोमवारी संध्याकाळी ऑफिसमधून घरी आलो आणि दार उघडल्यावर जाणवलं की आंब्याच्या सुरेख वासाने घर भरून गेलं आहे. सुंदर पिकलेला आंबा कापून खाल्ला आणि असं समाधान झालं. मी कुठच्या कुठे माझ्या लहानपणीच जाऊन पोचले. मे महिन्यात आम्ही भावंड कोकणात बाबांच्या गावाला किंवा आजोळी जायचो. आजीच्या घरी माडीवरती आंब्याची अढी घातलेली असायची. तिथे गवताचा आणि आंब्याचा असा मिसळलेला वास असे. बाबा, काका कोणीतरी रोज सकाळी आज खायचे हे आंबे म्हणून सगळ्यात जास्त पिकलेले आंबे एका सुपात काढून ठेवायचे आणि आम्ही येता जाता ते आंबे फस्त करायचो. जोडीला फणस आणि करवंद पण असायची. आजोळीसुद्धा आंब्याची चैन होती. तिथल्या अढीमध्ये एक काळ मांजर येऊन बसत असे. तिचं नाव काळूबाई होतं. माझ्या आजीला मात्र ते मुळीच आवडत नसे. माझ्याकडच्या आंब्याच्या पेटीमध्ये गवत नव्हतं आणि मांजरांनाही त्याच्यात फारसा इंटरेस्ट वाटला नाही. पण आंबे संपल्यावर मात्र मांजरं त्या खोक्यात जाऊन बसली. खूप वर्षांनी मुलं मोठी होतील, खूप दिवसांनी मग कधीतरी त्यांना हापूस आंबे मिळतील, घर आंब्याच्या सुवासाने भरून जाईल आणि त्यांना आठवेल टमी आणि मिमी आंब्याच्या खोक्यात बसायच्या म्हणून.